नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. खरड छाटणीमध्ये दोन हजार पंचवीसला वाढत्या तापमानामुळे येणाऱ्या अडचणीमध्ये चांगली सूक्ष्मघड निर्मितीसाठी महत्त्वाचे पाच मुद्दे कोणते, त्यामधील पहिला मुद्दा कोणता, दुसरा कोणता, तिसरा, चौथा, पाचवा कोणता, या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करायचं आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव या ठिकाणी मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
पोपट शिवराम आहेर,
पोपट शिवराम आहे, राहणार मानूर, तालुका जिल्हा.
मानूर, नंतर नाशिक.
आपली ही बाग एक छाटणी करून किती दिवस झाले?
ही तीन एप्रिलची कटिंग आहे.
आज आपण साधारणतः चोवीस चोवीस एप्रिलला आपण या ठिकाणी व्हिडिओ घेतोय, म्हणजे एक बावीस तेवीस दिवस झाले.
बावीस ते एकवीस दिवसात, वीस एकवीस दिवस, एकवीस दिवस, वीस एक.
एकसारख्या एकवीस बावीस दिवस झाले. एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी गेल्या पाच सहा दिवसापूर्वी तुम्हाला एक फवारणी दिली होती, तिचं काय नाव सांगू शकता?
हां, एकोणीस एकोणीस प्लॅटिनम आणि दहा पी पी एम जी आहे.
दहा पी पी एम जी दोनशे लिटरला एकसारख्या फुटी जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला मिळवायच्या असतील, महत्वाचा पहिला मुद्दा खरड छाटणीमध्ये दोन हजार पंचवीसच्या वाढत्या तापमानामध्ये पाच मुद्दे महत्वाचे कोणते, त्यामधील पहिला मुद्दा पहिल्या तीस दिवसात एकसारख्या फुटी कशा मिळवता येतील, त्यासाठी एकोणावीस वीस दिवसाला त्या ठिकाणी जसं त्यांनी चार पाच दिवसापूर्वी दोनशे लिटरला प्लॅटिनम पाचशे मिली एकोणावीस एकोणावीस पाचशे ग्रॅम जिब्रालिक ॲसिड जी ए दहा पी पी एम म्हणजे दोनशे लिटरला दोन ग्रॅम असा एक स्प्रे घेतला.
जी आहे दोन दोन ग्रॅम.
त्याच्या अगोदर जशाही फुटी तुम्हाला दिसतील सतरा अठरा दिवसाला, जिथं आपण जी बाग नवीन आहे पाच सहा वर्षाची, तिथं तुम्हाला चौदा पंधरा सोळा दिवसाला त्या ठिकाणी फुटी बाहेर येताना दिसतील, त्यावेळेस तुम्हाला उडद्या रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होईल, थ्रिप्सचा प्रादुर्भाव होईल. त्यासाठी तुम्हाला दोनशे लिटर पाण्याला अल्फामेथ्रिन दीडशे ते दोनशे मिली बावीस तीन दोनशे ग्रॅम, काम एक्सपोर्टचा असू द्या, देशांतर्गत बाजारपेठेचा असू द्या, डोमेस्टिक मार्केटचा असू द्या, तिन्ही मार्केटचा काम करत असताना घाबरायचं नाही. इथं आपल्याला ज्या वेळेस थोड्याफार प्रमाणात डोळा बाहेर येतो त्यावेळेस मग तो दिवस चौदावा असेल अठरावा असेल त्या ठिकाणी तुम्हाला हा स्प्रे अल्फामेथ्रिन बावीस तीन दिल्यानंतर चौथ्या पाचव्या दिवशी दोन दिवस जाऊ द्यायचे. दोन दिवसानंतर ड्रिपच्या माध्यमातून एकरी एक लिटर प्लॅटिनम दहा किलो कॅल्शियम नायट्रेट, त्यानंतर दोन ते तीन दिवसांनी प्लॅटिनम पाचशे मिली एकोणावीस एकोणावीस आणि जीएचा स्प्रे तुम्हाला त्या ठिकाणी एकसारख्या फुटी मिळवण्यासाठी. अशा पद्धतीने जर एकसारख्या फुटी मिळाल्या तर तीस पस्तीस दिवसामध्ये आपण चांगली विरळणी त्या ठिकाणी करू शकतो. सूर्याच्या दिशेने वाढणाऱ्या काड्या आपण त्या ठिकाणी ठेवून घेऊ शकतो. पहिला मुद्दा क्लिअर झाला, तुमच्या लक्षात आलं की खरड छाटणीमध्ये दोन हजार पंचवीसच्या वाढत्या तापमानामध्ये पाच मुद्दे कोणते महत्त्वाचे आहे चांगली सूक्ष्मघड निर्मितीसाठी. पहिल्या तीस दिवसात एकसारख्या फुटी मिळवणं हा झाला पहिला मुद्दा. त्यानंतर तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये चांगली विरळणी त्या ठिकाणी आपली करण्यासाठी पहिला मुद्दा महत्त्वाचा आहे एकसारख्या फुटी मिळवणं. तीस ते पंचेचाळीस दिवसातील अन्नद्रव्य व्यवस्थापन तितकंच महत्त्वाचं असणार आहे आणि त्या पंधरा दिवसातील दोन फवारण्या तितक्याच महत्त्वाच्या असतील. तीस ते पंचेचाळीस दिवसातील जिथं तुम्हाला विरळणी करून घ्यायची पस्तीस चाळीस दिवसाला, तिथं तुम्हाला दोन फवारण्या करायच्या आहे. काम एक्सपोर्टचा असेल, लोकलचा असेल, देशांतर्गत बाजारपेठ म्हणा, डोमेस्टिक म्हणा, देशां निर्या निर्यातक्षम बाजारपेठेचं म्हणा, जर त्या ठिकाणी तुमचं लोकलचं काम असेल म्हणजे देशांतर्गत बाजारपेठेचं काम असेल, इलोंगेशन व्हरायटी असतील, थॉम्सन व्हरायटी असेल, तिथं तुम्हाला ज्या वेळेस विरळणी येते तुमची त्यावेळेस तुम्हाला फवारणी करायची लिहोसिन दोनशे लिटर पाण्यामधून दीडशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि कराटे दोनशे मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी. त्याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून जेव्हा तुम्ही एक लिटर प्लॅटिनम दहा किलो कॅल्शियम नायट्रेट देताय, तिथून दहा दिवसाने तुम्हाला जमिनीतून पाच किलो बारा एकसष्ट ज्याच्यामध्ये नायट्रोजन आहे आणि फॉस्फरस आहे, ही ग्रेड तुम्हाला पाच किलो एकरी देऊन घ्यायची. आता तुम्ही तो स्प्रे केला, विरळणी केली, सबकेन करायचंय, पाचव्या सहाव्या पानावर सबकेन करायचंय आणि जिथं एक्सपोर्टचं काम असेल तिथं त्या शेतकऱ्यांनी फवारणी करायची आहे. दोनशे लिटर पाण्याला पस्तीस चाळीस दिवसाला झिरो बावन्न चौतीस सहाशे ते आठशे ग्रॅम पर्यंत सिक्स बी सायटोकॉनिन लेवल वेलीतील वाढवून घ्यायची, पेऱ्यातील अंतर कमी करायचंय, सिक्स बी तुम्हाला घ्यायचंय दोन ग्रॅम आणि त्याच्यासोबत बोरॉन शंभर ग्रॅम. आणि त्याच दरम्यान जेव्हा तुम्ही विरळणी करता त्या ठिकाणी तुम्हाला थ्रिपचा प्रादुर्भाव जाणवेल, कवळा शेंड्यावर थ्रिपचा प्रादुर्भाव जाणवेल, त्यासाठी तुम्हाला दोनशे लिटरला चाळीस दिवसाच्या आसपास जम्प चाळीस ग्रॅम, मोहेंटो एनर्जी दोनशे मिली आणि त्याच दरम्यान तुम्ही सबकेन करणार आहे. सबकेन करून घेतली, सबकेन झाली, दोन तीन दिवस जाऊ दे, तुम्हाला फवारणी करायची कॉपर सीओसी, कॉपर तुम्हाला घ्यायचंय C O C. What is the meaning of C O C? Copper oxychloride, नीट लक्षात घ्या, कॉपर ऑक्सिक्लोराईड हे तुम्हाला दोनशे लिटरला पर लिटर दोन ग्रॅम म्हणजे चारशे gram. M forty five mancozeb, M पंचेचाळीस नावाने ज्याला आपण ओळखतो ते चारशे ग्रॅम आणि त्याच्यामध्ये इमिडा जो कंटेन आहे, जे कीटकनाशक आहे ते शंभर मिली असा एक स्प्रे करून घ्या. सबकेन फुटून यायला सुरुवात झाली. दोन मुद्दे क्लिअर झाले. तिसरा मुद्दा, पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये सूक्ष्मगड निर्मिती होते, शंभर टक्के सूक्ष्मगड निर्मिती होते. चांगला सूर्यप्रकाश मिळाला तर शंभर टक्के सूक्ष्मगड निर्मिती होते. तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन करा किंवा करू नका, फवारणी करा किंवा करू नका, सूक्ष्मगड निर्मिती होते. नीट लक्षात घ्या. मुद्दा क्रमांक तीन, सूक्ष्मगड निर्मिती होते. त्या सूक्ष्मगडाचं पालन पोषण जर चांगलं केलं नाही तर गोडीबार छाटणीमध्ये ज्या वेळेस आपण गोडीबार छाटणी करतो, पोंगा स्टेज येते, दहा बारा तेरा दिवस असतात, घड बाहेर येतो, अचानक अवकाळी पाऊस येतो, अचानक दव पडतं, मग त्यावेळेस शेतकरी म्हणतो आला रे घड गेला रे घड, आला रे घड गेला रे घड, आला आला गेला गेला, बाळीवर गेला, घड जिरला, घड गोळी झाला, तो होऊ द्यायचा नाही. म्हणून मुद्दा क्रमांक चार, सूक्ष्मगड निर्मिती पंचेचाळीस ते साठ पासष्ट दिवसात होते आणि त्याचं पालन पोषण पासष्ट ते नव्वद दिवसामध्ये होतं. ते पालन पोषण करत असताना मुद्दा क्रमांक चार आपल्याला काय करायचंय त्या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या माध्यमातून आणि फवारणीच्या माध्यमातून फॉस्फरस लेवल ही वेलीत ठासून भरली गेली पाहिजे. जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला स्लरीचं नियोजन करायचं आहे त्या ठिकाणी सत्तर पंच्याहत्तर दिवसाला एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि त्याच्यासोबत चार किलो गूळ किंवा पाच किलो झिरो साठ वीस हे तीन वेळा तुम्हाला चार चार दिवसाच्या अंतराने साठ ते ऐंशी दिवसामध्ये तुम्हाला देऊन घ्यायचंय.
त्याच दरम्यान थ्रिप्सचा देखील प्रादुर्भाव होईल. जसं तुम्ही जंप मोमेंटो एनर्जीचा स्प्रे करता त्यानंतर तुम्हाला सुपर कॉन्फिडर असेल, ज्याला इमिडा कंटेन नावाने ओळखलं जातं, किंवा कुठलाही चांगला तुम्हाला त्या ठिकाणी थ्रिप्सचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून चांगला स्प्रे तुम्हाला एक संध्याकाळच्या वेळेस साठ पासष्ट सत्तर दिवसाच्या दरम्यान करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुढचा शेंडा सबकेनच्या पुढे आठ दहा पानं स्टॉपिंग करायचे, नव्वद शंभर दिवस असेल काडी पाठीमागून पांढरी पडायला सुरुवात होईल, त्यावेळेस तुम्हाला पोटॅश लेवल आणि वरतून फवारण्या करत असताना साठ पासष्ट दिवसापासून शंभर दिवसामध्ये तीन फवारण्या एक्सपोर्टचा जर शेतकरी असेल त्यांना बर्ड कव्हर पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम ह्या नऊ ते दहा दिवसाच्या अंतराने तीन फवारण्या करून घेणं गरजेचं आहे. आणि देशांतर बाजारपेठ ज्या ज्या शेतकऱ्यांचं काम आहे त्या ठिकाणी तुम्हाला लिवोशिन पहिला स्प्रे तुम्ही दीडशे दोनशे मिलीच्या आसपास घेताय, दुसरा स्प्रे दहा बारा दिवसाने चाळीस पंचेचाळीस पन्नास दिवसाच्या दरम्यान लिवोसिन बरोबर सिक्स बी आणि बावीस टीन घ्या. तिसरा स्प्रे घेत असताना तुम्हाला घ्यायचं आहे युरियासिलचा वापर त्या ठिकाणी करायचा नाहीये. परत एकदा तिसरा स्प्रे लिवोसिनचा घेत असताना लिवोसिन कराटे आणि झिरो बावन्न चौतीस, पहिला स्प्रे लिवोसिन कराटे झिरो बावन्न चौतीस, दुसरा स्प्रे लिवोसिन सिक्स बी आणि बावीस टीन, तिसरा स्प्रे परत एकदा लिवोसिन, परत एकदा लिवोसिन कराटे झिरो बावन्न चौतीस. हे देशांतर्गत बाजारपेठेचं काम असेल तिथं तुम्हाला शेतकरी मित्रांनो करून घ्यायचं आहे. अं, आहेर साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो, डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन तुम्हाला काय बेनिफिट मिळतो का? का घेताय तुम्ही?
रिझल्ट चांगले वाटले. बाकी व्हिडिओ पण बघितले, तर व्हिडिओमध्ये पण मला रिझल्ट दिसले, म्हणून मी पण म्हटलं डॉक्टर किसानला आपण
जोडलं पाहिजे.
जोडलं पाहिजे. आणि रिझल्ट बघितले बार बागेमध्ये तर बागे एकसारखी बाग येणं, एकसारखा माल येणं, किपिंग क्वालिटी चांगली मेंटेन राहिलेली आहे. आता बापूच जवळ माझा एक मित्र आहे बापू, म्हणून प्लॉटमध्ये बघितलं मी फंगेशनची व्हरायटी, तर रिझल्ट चांगली वाटली. साधं काम आहे, साधा पोरगा मुलगा आहे, पण व्यवस्थित काम वाटलं. म्हटलं पण आपण पण जॉईंट होतो,
म्हणजे तुम्हाला रिझल्ट चांगले वाटले म्हणून तुम्ही डॉक्टर किसानला जॉईन झाले.
जॉईंट झालो.
खूप खूप शुभेच्छा आहे तुम्हाला. मित्रांनो, हा व्हिडिओचा शेवट करताना शेवटचा पाचवा मुद्दा राहिला. पाच मुद्दे तुम्हाला सांगितले होते. जशी काडी पांढरी पडायला सुरुवात होईल तिथं पोटॅश लेवल वाढवत असताना तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून झिरो झिरो पन्नास असेल, पोटॅशियम सोनाईट असेल, हे दिल्यानंतर शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला बोर्डोच्या पाच फवारण्या त्या ठिकाणी खूप गरजेच्या असतील आणि त्या बोर्डोचं महत्त्व, त्या पाच फवारण्या का गरजेच्या असतील त्याचा एक स्पेशल व्हिडिओ तुम्हाला मी देईलच. असा व्हिडिओ पाच मुद्दे घेऊन तुमच्यापर्यंत घेऊन आलो होतो. पाचही मुद्दे तुमच्या लक्षात आले असतील. व्हिडिओचा शेवट करताना हे पाच मुद्दे सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितले, हे तुमच्या बागेमध्ये याचा अवलंब जर केला तर गोडीबार छाटणीमध्ये तुमचा उत्पादन खर्च कमी होऊन चांगल्या क्वालिटीचा माल तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. हाच व्हिडिओचा निष्कर्ष होता. व्हिडिओचा शेवट करताना परत एकदा चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.